हॉटेल वैष्णवी गार्डनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Rohidas Pathare. आपल्याला नवरात्रानंतर आज पहिलाच दिवस. आज आपण शब्द दिल्याप्रमाणे हॉटेल वैष्णवी गार्डनमध्ये अं, चिकन थाळी, मटन थाळी चालू केलेली आहे आणि त्याच्याबरोबर बाजरीची भाकर तीळ लावून गरम गरम बाजरीची भाकर आज आपण हॉटेल वैष्णवी गार्डनला सुरू केलेली आहे. बघा, आपण पाहू शकता, आजच लगेच ग्राहकांनी इकडं अं, चिकन थाळी बाजरीच्या भाकरीला आज पसंती दिलेली आहे. आपण पाहू शकता, आपण बोलल्याप्रमाणे का दसऱ्यानंतर आपण बाजरीची भाकर ही चालू करणार आहे आणि आज ती केली पण. आज पहिलाच दिवस आहे. आपल्याकडे काही ग्राहक जेवत आहे, त्यांना विचारू आपण, अं, तुम्हाला ह्या हॉटेल वैष्णवी गार्डनचं जेवण कसं लागलेलं आहे. आणि आज त्यांनी अं, चिकन आपल्याकडं बनवण्यासाठी आणलेलं आहे आणि त्यांनी चिकन पण चिकन फ्राय खाल्लेलं आहे, चिकन अं, हंडी खाल्लेली.
स्वप्न तू बोल.
आणि आपण ग्राहकांना विचारू, आमची अं, वैष्णवी गार्डनची तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटलेली, जेवण कसं वाटलं?
हॉटेल एक नंबर, वैष्णवी गार्डन क्वालिटी एक नंबर,
हां हां आणि बाजरीची भाकर कशी वाटली तुम्हाला बाजरी?
एक नंबर.
एक नंबर यावंच लागतंय वैष्णवी गार्डन,
ये हे काय हो हो, अशी बाजरीची भाकरी एक नंबर, जिरे मारून ते आपलं तीळ मारून नाद नाही करायचा आणि यावाच लागते पानोली
हां, तीळ मारून, तीळ मारून. हां, त्यासाठी ग्राहकांना, बाकीच्या ग्राहकांना हां, कुठे यायचं?
घाटात वैष्णवी गार्डन, एक
वैष्णवी गार्डन, राळेगण सिद्धी.
चला, आपण पुढं पाहू शकतो.
नंबर.
आपण अ, आता हॉटेल वैष्णव गार्डनची अ, दिवसेंदिवस अ, ही जी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता इथून पुढं नॉनव्हेज खायचं असेल, अ, मच्छी, चिकन हे आपण किलोप्रमाणे दोनशे रुपये किलोप्रमाणे बनवून देतो. त्यात फ्राय, रस्सा आणि अ, त्याचप्रमाणे आपल्याकडे शाकाहारी पण आहे. शाकाहारी जेवणामध्ये आता आपण पाहू शकता दाल तडका पनीर. हे ग्राहक आपल्याकडे लांबून आलेले. तुम्हाला जेवण कसं वाटलं आमचं? हां, हॉटेल वैष्णवी घरगुती जेवण, त्याच्याबरोबर आपण ग्रीन सलाड फ्री देतोय, शेंगदाणा चटणी, लोणचं. आणि आपल्याकडे कसं आहे, स्वच्छतेला जास्त महत्त्व आहे. तुम्ही पाहू शकता, इकडे या, इकडे या, तुम्ही पाहू शकता आपलं हे किचन आहे आणि आपल्या किचनमध्ये आमची सौभाग्यवती या अं, घरगुती पद्धतीने जेवण वि- विना टेस्टिंग पावडरचं. इकडे पाहू शकता आपले हे तंदुरे वाजतात, अं, आपल्याकडे जशी गरम लागेल तशी रोटी देतो आहे. त्याचप्रमाणे आजपासून आपण बाजरीची भाकर चालू केलेली आहे. इकडे या, ह्या आपल्या गा- बाजरीच्या भाकरी आपण अशा बनवत आहे. अशा बनवल्यानंतर त्याला तीळ मारीत आहे आणि ते पण गरम गरम आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि त्यासाठी आपण दसऱ्यानंतर पहिल्याच दिवशी बोलल्याप्रमाणे बाजरीची भाकर चालू केलेली आहे. त्यासाठी जेवण करण्यासाठी कुठे यायचं आहे? हॉटेल वैष्णवी गार्डन, राळेगण सिद्धी यावंच लागते. नाद करते काय, रोहिदास सेठ पठारे. नमस्ते.